राज्यात एकीकडे धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. महापुरामुळे शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी नाच गाण्यात मग्न आहेत. धाराशिवचे जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी हे नवरात्र उत्सवानिमित्त एका सांस्कृतिक कार्यक्रमात ठेका धरताना दिसत आहेत. महापुरामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकाऱ्यांनी बळीराजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. हा डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संक्षिप्त स्वरूपात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. परतीच्या पावसाने पिकांना पूर्णपणे आडवे केले आहे. शेतीसह पूर्ण सुपीक जमीन वाहून गेले आहेत. सोलापूर, धाराशिव, मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हाताशी आलेले पीक वाहून गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतामध्ये, घरांमध्ये आणि बळीराजाच्या डोळ्यांमध्ये पाणीच पाणी आहे. राज्यामध्ये ओल्या दुष्काळाची कठीण परिस्थिती असताना धाराशिवमधील संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. धाराशिव जिल्हा पाण्याखाली गेलेला असताना जिल्हाधिकारी हे नाचगाण्यांमध्ये दंग असल्याचे दिसून आले. याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत असून यावर चौफेर टीका केली जात आहे. धाराशिवचे जिल्हाधिकारी Kirti Kiran पुजार यांनी तुळजापूर सांस्कृतिक महोत्सवात तुफान डान्स केलाय. त्यांच्यासोबत उपजिल्हाधिकारी शोभा जाधव हे देखील उपस्थित होते. या व्हिडिओमुळे सामान्य लोक त्यांच्या कृतीवर संताप व्यक्त करीत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ चोवीस सप्टेंबर रोजीचा असल्याची माहिती आहे. तसेच हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करून हा पैसा शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आलेला असताना हा महोत्सव सुरू आहे. ज्याच्याकडे आपत्ती व्यवस्थापन विभागाची जबाबदारी आहे, ज्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन विभागाची जबाबदारी आहे त्यांच्याकडून नाच गाण्याचा प्रकार सुरू आहे. हा महोत्सव पूर्वनियोजित असला तरी देखील काही घटना शेतकरी यांचे दुःख आणि भान राखणे गरजेचे होते. मात्र मंदिरात भाविकांनी अर्पण केलेल्या पैशावर हे सगळं सुरू आहे. तब्बल आठ कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च करून तुळजापूर नवरात्र उत्सव सुरू करण्यात आला आहे. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिवाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. यावर कैलास पाटील असे म्हणाले की धाराशिव जिल्ह्यात महापूर आला आहे, यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे त्याचे शंभर टक्के पंचनामे अजून पूर्ण झालेले नाहीत. अ, ब, क, ड स्वरूपात ही माहिती शासनाकडे द्यावी लागते. ही माहिती देखील अद्याप शासनाकडे पोहोचलेली नाही. अशा परिस्थितीत हे सगळं पूर्ण करणे, शेतकऱ्यांना धीर देणे हे जिल्हा प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांचं आहे.
अशा काळात बेजबाबदारपणे वर्तन करणे ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे हे वर्तन शासनाचे वर्तन समजलं जातं, त्यामुळे जबाबदारीने वागणे हे अधिकाऱ्यांचे कर्तव्य असतं. त्याचप्रमाणे आता संजय राऊत काय म्हणाले ते देखील पाहूया.
सरकार असंवेदनशील असल्यामुळे प्रशासनसुद्धा त्यापेक्षा वाईट पद्धतीनं असंवेदनशील झालेलं आहे. प्रशासनावर कोणताही धाक नाही. शेतकऱ्यांची अशी तिकडे भूमिका होती, शेत सरकारनं जरी आम्हाला तटपुंजी मदत पाठवली तरी अधिकारी इतके मस्तवाल आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचणार नाही, ते आमचा छळ करतील, अनेक निकष लावून आमच्यापर्यंत मदत पोहोचणार नाही याची काळजी घेते. त्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे असे अधिकारी जे आहेत नाचतायत, बागडतायत. आता एक तहसीलदार आपल्या खुर्चीवर बसून गाणं म्हणत होता निवृत्तीच्या काळात, म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं. मग आता हे जे अधिकारी आहेत असंवेदनशील धाराशिवमधले, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? की लोकं तिथे चिखलात उपाशी आहेत, पाण्यात उपाशी आहेत, वाहून गेलेत आणि तुम्ही नाचताय, ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार सांगा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे, ते देखील काय म्हणाले ते पाहूया.
ठीक आहे, असं व्हायला नको पाहिजे होतं. शेवटी असे प्रश्न आता चोवीस तास सगळ्यांनी याचं झोकून काम केलं पाहिजे, मग तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत. त्यामुळे अशा गोष्टीला वेळ वाया घालवणे योग्य नाही असं मला वाटतं.
या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आता राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया तर आपण पाहिल्या, परंतु लोकांमध्ये देखील याबद्दल संताप व्यक्त केला जात असून अधिकाऱ्यांची संवेदनशीलता कुठे गेली असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. दरम्यान या व्हिडिओबद्दल आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.